विद्यार्थी मित्रांनो, Govardhan Shinde knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय विजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनांतर्गत आज आपण जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेतील भाषा विषयाचा अत्यंत महत्त्वाचा उतारा, उतारा क्रमांक दोनशे पंचवीस आणि दोनशे सव्वीस असे दोन उतारे आज आपण या ठिकाणी स्पष्टीकरणासह घेणार आहोत. यापूर्वी आपण एकूण दोनशे चोवीस उतार्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे पाहिलेली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जरी ही उतारे आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहिले नसतील तर आपल्या Govardhan Shinde knowledge bridge या यूट्यूब चॅनलवर जाऊन सर्व उतारे आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहावे. चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आता उतारा क्रमांक दोनशे पंचवीस आणि दोनशे सव्वीस अशी दोन उतारे या ठिकाणी पाहूया. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी नवीन आहेत, ज्यांना अजूनही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहभागी व्हायचं आहे, त्यांनी माझ्या चौऱ्याण्णव एकवीस अठ्ठेचाळीस साठ चौदा या व्हॉट्सअप क्रमांकावर आपले पूर्ण नाव, तालुका, जिल्हा आणि वर्ग पाठवावे. चला विद्यार्थी मित्रांनो, कृप उतारा क्रमांक आपण क्रमानुसार दोनशे पंचवीसवा पाहणार आहोत. नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न वाचूया आणि मग त्यानंतर उतारा वाचूया. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, काल मला एका विद्यार्थ्याने हा उतारा पाठवलेला आहे, त्या प्रश्नांची उत्तरे सांगा असं म्हणत होते, परंतु एकाच व्यक् विद्यार्थ्याला सांगण्यापेक्षा आपण सर्व विद्यार्थ्यांना हा उतारा आणि त्यांचे प्रश्न सांगणार आहोत. सर्व विद्यार्थ्यांनी याचा या उतार्याचा फायदा घ्यायचा आहे. प्रश्न क्रमांक एक, खलिता म्हणजे काय? पर्याय जाहीरनामा, बंड, बक्षीस आणि पत्र. प्रश्न क्रमांक दोन, उमाजी याने सज्जड दम कोणाला दिला? पर्याय कलेक्टरला, इंग्रज सरकारला, कंपनी सरकारला आणि गव्हर्नरला. प्रश्न क्रमांक तीन, उमाजीच्या टोळीची बातमी कंपनी सरकारकडे कोणाद्वारे पोहोचत असावी? पर्याय टोळीतील व्यक्तीकडून, गावकऱ्यांमार्फत, भुजाजीकडून आणि बंडवाल्याद्वारे. प्रश्न पाचवा तुमच्यासमोर, पुढीलपैकी उमाजीची कोणती मागणी नव्हती? कैद असलेले सोबती सोड सोडणेबाबत. पर्याय बी, सर्व हक्क, इनामे व वतन कायम ठेवण्याबाबत. सी, बंडास सहकार्य करण्याबाबत आणि डी, खलितांना उत्तर देण्याबाबत. प्रश्न क्रमांक पाच, या उतार्यातील पाचवा प्रश्न, शेवटचा प्रश्न, कोणाचे मनसुबे उमाजी उधळून लावत असत? ग्रामस्थांचे, लष्करी अधिकाऱ्यांचे, गव्हर्नरचे आणि कलेक्टरांचे. विद्यार्थी मित्रांनो, या पाच प्रश्नांची उत्तरे आपल्याला शोधण्यासाठी उतारा काळजीपूर्वक, समजपूर्वक आणि मोठ्याने वाचायचा आहे. कुणीही कमेंट करू नका प्लीज. ओके, उतार्याकडे लक्ष द्या. कमेंट तुम्ही करत आहात याचा अर्थ तुमचं लक्ष उतार्याकडे नाही किंवा माझ्या शिकवण्याकडे नाही किंवा माझं शिकवणं तुम्हाला समजत नाही असा अर्थ होऊ शकतो. ओके, चला, मी शंभू. ओके ओके बेटा, चला Good morning. ठीक आहे बेटा. चला विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थी आपल्या लाईव्ह क्लासला जॉईन होत आहेत, अजूनही जॉईन होत आहेत. चला, उतारा क्रमांक दोनशे पंचवीसवा आपण पाहत आहोत. उतारा मी मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. उतारा मोठ्याने वाचण्यामागचं एकमेव कारण आहे की आपले लक्ष एकत कें एकंद्रि केंद्रित राहतं, त्याला कॉन्सन्ट्रेशन म्हणतो आपण, आणि आपल्याला या वाचलेल्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला चटकन, अचूक आणि कमी वेळामध्ये मिळतात. पहा, उतारा मी वाचत आहे. उमाजी धाडशी होता. लष्करी अधिकाऱ्यांचे त्याला जायबंदी करण्याचे सर्व मनसुबे तो उधळून लावत असे. लष्करी अधिकारी त्यांना पकडण्यासाठी, त्यांना जायबंदी करण्यासाठी येत असत, तेव्हा हा उमाजी त्या लष्करी अधिकाऱ्यांचे सर्व मनसुबे उधळून लावत असत. कलेक्टर रॉबर्टसनला त्याने सरळ निर्वाणीचे पत्र लिहिले होते. त्यात तो म्हणतो, तुम्ही आमच्या खलित्यास उत्तर देत नाही, नाराज आहोत. उमाजी कलेक्टरला लिहिलेल्या पत्रामध्ये काय म्हणत आहेत की तुम्ही आमच्या खलित्यास, खलिता म्हणजेच पत्र, उत्तर देत नाही, त्यामुळे आम्ही नाराज आहोत. कंपनी सरकारच्या कैदेत असलेल्या आमच्या दोन माणसांना त्वरित सोडावे. त्या खलित्यामध्ये काय आणखीन मागणी केलेली आहे पहा. कंपनी सरकारच्या कैदेत असलेल्या आमच्या दोन माणसांना, दोन सहकाऱ्यांना त्वरित सोडावे. छत्रपती व पेशवे यांच्याकडून पूर्वापार मिळालेले सर्व हक्क, इनामे व वतन परत कायम राहिले पाहिजेत. ही उमाजी यांची मागणी आहे. अशी सॉरी तशी पूर्तता इंग्रजांकडून न झाल्यास आज एक बंड झाले आहे, तशी हजारो बंडे होतील. ओके, अशा आशयाचा सज्जड दम त्याने कलेक्टरला दिला होता. कोण? उमाजी यांनी एक पत्र लिहून, एक खलिता लिहून त्यांनी एक दम दिला होता, म्हणजेच इशारा दिला होता. त्याचा परिणाम म्हणजे इंग्रज सरकारचे शिपाई त्याच्या पाठीमागे हात धुवून लागले. त्या पत्राचा परिणाम काय झाला की जे इंग्रज सरकारचे लष्करी अधिकारी शिपाई जे होते ते त्याच्या पाठीमागे हात धुवून लागले. कशासाठी? या उमाजींना पकडण्यासाठी. कंपनी सरकारच्या मुंबई गव्हर्नरने जालिम असा जाहीरनामा काढला. जो मुंबईचा गव्हर्नर होता त्या काळामध्ये, इंग्रज सरकारच्या काळामध्ये, त्यांनी एक जाहीरनामा काढला, एक फतवा काढला. उमाजी व भुजाजी यांना पकडणाऱ्यांना पाच हजार रुपयांचे बक्षीस जाहीर केले. पहा, उमाजी आणि भुजाजी हे दोघेजण स सहकारी आहेत, सोबती आहेत. यांना पकडणाऱ्यांना पाच हजार रुपयांचे बक्षीस. त्या काळी पाच हजार रुपये म्हणजे आज जवळपास पाच लाखापेक्षा जास्त होऊ शकतात. माहिती देणाऱ्यास वेगळे बक्षीस जाहीर केले गेले. एवढ्या मोठ्या रकमेच्या लोभाने, आशेने काही व्यक्ती फुटतील त्यांच्या टोळीमधले, उमाजी व भुजाजी यांच्यात, व आपले इप्सित साध्य होईल. इप्सित म्हणजे आपले जे ठरवलेले लक्ष आहे ते आपले साध्य होईल अशी इंग्रजांची अटकळ होती, भावना होती किंवा तशी त्यांची मानसा होती. तसे काही प्रमाणात घडू लागले. कसे की काही लोक त्यांच्यातून फुटू लागले किंवा त्यांना माहिती सांगणारे लोक मिळू लागले. कारण उमाजीची टोळी कुठल्या भागात फिरत आहे वगैरे बातमी इंग्रजांपर्यंत पोहोचत होती. पहा, ही जी उमाजीची टोळी कुठल्या भागात फिरत आहे इत्यादी सर्व माहिती सांगणारी बातमी इंग्रजांपर्यंत पोहोचत होती. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो हा उतारा आपण वाचलेला आहे. आता या उतार्याखालील प्रश्नांची उत्तरे आपण देणार आहोत. खलिता म्हणजे काय? पर्याय जाहीरनामा, बंड, बक्षीस आणि पत्र. योग्य उत्तर तुम्ही आता टाईप करायचे आहे. कृपया इमोजी टाकू नका. ओके, बघूया कोण कोण उत्तर योग्य टाईप करत आहे. ओके, पर्याय क्रमांक चार समीक्षा, ओके, धायगुडे, प्रतिका, अनुश्री, मंजिरी, मयूर, समीक्षा, व्हेरी गुड बेटा, श्वेता, शंभू, शुभश्री, ओके, ऐश्वर्या, मल्लिक, मयूर, स्वरा, ओके, नविस्ता, यश, व्हेरी गुड बेटा. चला वसुधा, श्रावणी, मयूर, लवटे, मंजिरी, प्रांजली चेके, व्हेरी गुड बेटा. स्वामी महाराज नाव लिहित चला बेटा. आर्या, चला समीक्षा, जागृती, यश महाजन, ओके, जागृती, ओके, निलेश करे, व्हेरी गुड, धवन, जागृती, केतन, पडस, पाडवी, ओके. चला विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थी, योगेश मुंडे पण आहेत. चला श्रेया पवार, व्हेरी गुड, अक्षय, शंभू दिसत नाही. चला शंभू उत्तर लिहा बेटा. चला शंभू दत्तात्रय कदम, ओके. चला विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थी योग्य उत्तर टाईप करत आहेत. पाहूया काही विद्यार्थी नवीन आहेत तरीसुद्धा या प्रश्नांची उत्तरे देत आहेत. खलिता म्हणजे काय? तर योग्य उत्तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी टाईप केलेले आहे. खलिता म्हणजे पत्र. ओके, ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे किंवा चार हे उत्तर निवडलेले आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचे खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, उमाजी याने सज्जड दम कोणाला दिला? पर्याय कलेक्टरला, दोन इंग्रज सरकारला, तीन कंपनी सरकारला आणि चार गव्हर्नरला. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर तुम्ही या ठिकाणी कमेंटमध्ये टाईप करायचं आहे आणि हा क्लास संपल्यानंतर हे सर्व प्रश्न आणि उत्तर वहीमध्ये लिहून घ्यायचे आहेत. चला, खूप सारे विद्यार्थी, शेकडो विद्यार्थी मला हे सर्व प्रश्न आणि उत्तर लिहून लिहिलेला वहीचा जो फोटो आहे, कागदाचा जो फोटो आहे तो मला पाठवत आहेत. खूप छान. चला मयूर, यश, स्नेहल, मल्लिका, व्यंकटेश, मयूर, ओके, वैष्णवी, मल्लिका, सोहम, श्वेता कदम, चला पाडवी, आदित्य, वसुधा, श्रावणी, भूषण, चला Samiksha, Sarvesh, Ketan, Shambhuraje Kolhe, okay, Rajnandini, Jagruti, Prem, Mallika, Ketan, Shubhangi, okay. चला विद्यार्थी मित्रांनो, बरेचसे विद्यार्थी योग्य उत्तर या ठिकाणी. सचिन मुंडे पण आहे. चला प्रेम, कमटे, निलेश, ऐश्वर्या, प्रांजली, ओके. बरेच विद्यार्थी योग्य उत्तर टाईप करत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, उमाजी याने सज्जड दम कोणाला दिला होता? तर अगदी सोपं आहे, कलेक्टरला त्याने एक पत्र लिहून सज्जड दम दिला होता. चला विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक ए हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. प्रश्न क्रमांक तीन तुमच्यासमोर. उमाजीच्या टोळीची बातमी कंपनी सरकारकडे कोणाद्वारे पोहोचत असावी? पर्याय टोळीतील व्यक्तींकडून, बी गावकऱ्यांमार्फत, सी भुजाजीकडून आणि डी बंडवाल्याद्वारे. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. ओके, बघूया कोण कोण निवडत आहे उत्तर योग्य पाहूया. भूषण, मयूर, प्रेम, स्वरा, श्रावणी, मयूर. चला नविस्था, अदिती केदार. ओके, अदिती केदार खूप दिवसानंतर दिसत आहे बेटा. सर्वेश, वैष्णवी, वेदिका. ओके, चला सज्जड दम म्हणजे काय की त्यांनी एक इशारा दिला होता. ओके, भूषण, ममता, आदित्य. ओके, पर्याय क्रमांक एक, प्रांजली बी म्हणत आहे, वेदांत गायकवाड एक म्हणत आहे, आदित्य, हर्षवर्धन, आदित्यला भूषण, ओके, ममता, सोहम, शंभूराजे, सार्थक, ओके, हर्षवर्धन, सृष्टी, आकांक्षा, यश, सोहम, निलेश करे, श्रुती. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक एक म्हणत आहेत, कोणी दोन म्हणत आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, पहा उमाजींच्या टोळीची बातमी टोळीतील लोक देतील का? कारण नाही, कारण ते सर्व देशभक्त होते, इंग्रजांच्या विरुद्ध लढणारे होते. टोळीतील व्यक्तीकडून नाही, तर गावकऱ्यांमार्फत ही बातमी मिळत असे, कारण पैशाशी पैशाची लालसा त्यांना देण्यात आलेली होती आणि म्हणून भुजाजीकडून नाही किंवा बंडवाल्याद्वारे नाही. म्हणून योग्य उत्तर काय असू शकतं? गावकऱ्यांमार्फत. उमाजीच्या टोळीची बातमी गावकऱ्यांमार्फत यांना मिळत असे, इंग्रजांकडे पोहोचत असावी असा अंदाज आहे. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक चार हे तुम प्रश्न क्रमांक चार तुमच्यासमोर. पुढीलपैकी उमाजीची कोणती मागणी नव्हती? पर्याय कैद असलेले सोबती सोडणे सोडणेबाबत, बी सर्व हक्क इनामे वतन कायम ठेवण्याबाबत, सी बंडास सहकार्य करण्याबाबत आणि डी खलितांना उत्तर देण्याबाबत. चला विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्हाला या ठिकाणी मध्ये टाईप करायचं आहे. बरेच विद्यार्थी योग्य उत्तर टाईप करत आहेत. Sorry sir, I am late म्हणत आहे, काय हरकत नाही. आदित्य, स्वरा, ओके, आदित्य पर्याय क्रमांक C, Anushree, Saiprasad, Aishwarya, Mallika, Pratiksha, Shweta Kadam, Narwade, Shambhuraje, okay, Anerao, very good, Pranjali, Mayuri, Sarthak, Pranjali, Vasudha Dhumal, okay, I don't know म्हणत आहे Vasudha, okay, Sarvesh, Manjiri, Vedika, Snehal, Shreya Pawar, Soham, Sujal Borade, Yash, Mayur, very good बेटा, वेदिका. खूप सारे विद्यार्थी योग्य उत्तर देत आहेत.
सर्व सर्वांची नावं वाचणे शक्य नाही, आपल्याकडे वेळ कमी आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण या ठिकाणी पाहणार आहोत. उमाजीची कोणती मागणी नव्हती असं विचारलेलं आहे. कैद असलेले सोबती सोडणे ही मागणी होती. सर्व हक्क इनामे व वतन कायम ठेवण्याची मागणी होती. बंडास सहकार्य करण्याची मागणी नव्हती. खलितांना उत्तर देण्याबाबतची सुद्धा मागणी होती, कारण त्यांनी खलिताबाबा खलिताला उत्तर दिले नाही म्हणून नाराज होते असं लिहिलं होतं पत्रामध्ये. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक सी. पुढीलपैकी उमाजीची कोणती मागणी नव्हती? बंडास सहकार्य करण्याबाबत. आणि म्हणून ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक तीन किंवा सी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचे खूप खूप अभिनंदन. चला सर, प्रश्न क्रमांक तीन मध्ये उत्तरात सांगितले की काही माणसे फुटली. काही माणसे फुटली नाही, फुटतील असं सांगितलेलं आहे. ओके, बघूया आपण पुन्हा एकदा त्या प्रश्नाचे उत्तर. ओके, प्रश्न क्रमांक तीन, उमाजीच्या टोळीची बातमी कंपनी सरकारकडे कोणाद्वारे? ओके, बघूया आपण एकदा, होऊ शकतं तसं. काही व्यक्ती फुटतील व आपले इप्सित साध्य होईल अशी इंग्रजांची अटकळ होती आणि तसे काही प्रमाणात घडू लागले. अगदी ओके, बरोबर आहे बेटा. कारण काही माणसे फुटतील याचा अर्थ काही त्यांच्या टोळीतील काही व्यक्ती फुटतील. अगदी बरोबर. थोडंसं माझ्याकडनं पण ह्या प्रश्नाचं उत्तर वेगळं दिलं गेलं होतं. उमाजीच्या टोळीची बातमी कंपनी सरकारकडे कोणाद्वारे पोहोचत असावी? तर या प्रश्नाचं उत्तर टोळीतील व्यक्तीकडून, कारण तशी सरकारने, इंग्रज सरकारने ठरवल्याप्रमाणे की टोळीतील व्यक्ती फुटतील असा त्यांचा अंदाज होता आणि म्हणून अगदी बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर दुरुस्त करून घ्या. उमाजीच्या टोळीची बातमी कंपनी सरकारकडे कोणाद्वारे पोहोचत असावी? टोळीतील व्यक्तीकडून. अगदी बरोबर आहे, गावकऱ्यांमार्फत नाही, कारण काही व्यक्ती फुटतील असं वाक्य आहे. ओके, thank you बेटा. चला प्रश्न पुढचा पाहूया आपण आता. प्रश्न पाचवा, कोणाचे मनसुबे उमाजी उधळून लावत असत? पर्याय ग्रामस्थांचे, लष्करी अधिकाऱ्यांचे, गव्हर्नरचे आणि कलेक्टरांचे. योग्य उत्तर तुम्हाला टाईप करायचं आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, सृष्टी, तन्मय, मारुती प्रधान, ओके. चला धायगुडे, यश कामटे, Mayur, Yash Mahajan, Ganesh, okay, very good. Shravani, Navista, Vedant Gaikwad, Pitale, चला Mallika, Shweta, Soham, Anushree, very good. Sarvesh, Srushti, Rajnandini, चला अनुष्का, आकांक्षा, ओके, अश्लेषा, मल्लिका, मयूर. बऱ्याच विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. वसुधा, अर्जू शेख, ओके, खूप दिवसानंतर दिसत आहे अर्जू बेटा, नियमितपणे लाईव्ह क्लास करत राहा. चला, कोणाचे मनसुबे उमाजी उधळून लावत असे? तर लष्करी अधिकाऱ्यांचे पहिल्याच वाक्यामध्ये त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक बी किंवा दोन हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी किंवा दोन हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण उतारा क्रमांक क्रमानुसार दोनशे सव्वीसावा पाहणार आहोत. यापूर्वी आपण एकूण दोनशे पंचवीस उतारे पाहिले, आता हा दोनशे सव्वीसावा उतारा अगदी दहा मिनिटांमध्ये आपण लवकरात लवकर संपवणार आहोत. नेहमीप्रमाणे उतारा वाचण्यापूर्वी उताराखाली प्रश्न वाचूया आणि मग त्यानंतर उतारा वाचूया. विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा सुद्धा मला एका विद्यार्थ्याने पाठवलेला होता, काही प्रश्नांची उत्तरे येत नव्हती म्हणून. एका विद्यार्थ्याला याचा उपयोग होण्यापेक्षा आपण सर्व विद्यार्थ्यांसाठी हा उतारा सोडवून घेत आहोत. प्रश्न क्रमांक एक, खालीलपैकी कोणत्या अर्थाचा समानार्थी शब्द उतार्यात आला नाही? परिमळ, मिलिंद, मोहिनी, वर्षा. प्रश्न क्रमांक दोन तुमच्यासमोर, बकुळीची फुले म्हणजे जणू चांदण्याच. याचा अर्थ चांदण्या बकुळीच्या फुलासारख्या दिसतात, बकुळीची फुले फक्त रात्रीच दिसतात, बकुळीची फुले चांदण्यासारखे चमकतात, बकुळीची फुले चांदण्यासारखी वाटतात. प्रश्न तिसरा, बकुळबाबत असत्य विधान. पर्याय ए, फुलांचा सुगंध मन मोहून टाकतो. बी, बकुळीची फुले काटेरी असतात. सी, बकुळीचे लाकूड टणक व मजबूत असते. फुले बारीक व नाजूक असतात. प्रश्न चौथा तुमच्यासमोर, बकुळीच्या फुलांचा फळांचा व सालीचा कोणता उपयोग नाही? अत्तर बनवणे, गजरे व माळा बनविणे, सतरंजा बनवण्यासाठी, रोगांवर औषध म्हणून. आणि प्रश्न पाचवा तुमच्यासमोर विद्यार्थी मित्रांनो, बकुळीच्या झाडांची लागवड कशी होते? काड्या लावून, फुलांपासून, खुंटापासून, बियांच्या साहाय्याने. चला विद्यार्थी मित्रांनो, या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आता आपल्याला उतारा काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक आणि मोठ्याने वाचायचा आहे. काही विद्यार्थी अजूनही काही कमेंट करत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, उतारा वाचतेवेळी किंवा प्रश्न वाचतेवेळी कमेंट करू नका. तुमचं शंभर टक्के लक्ष उतार्यावर असू द्या. उतारा क्रमांक दोनशे सव्वीस आपण क्रमानुसार पाहत आहोत. उतारा मोठ्याने वाचत आहे, तुम्ही सुद्धा वाचा. निसर्गाने सजीवाला भरभरून दिले आहे. सृष्टीत रंगांची उधळण दिसते. विद्यार्थी मित्रांनो, निसर्गामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रंग आहेत. सृष्टीने सृष्टीमध्ये या निसर्गाने रंगांची उधळणच केलेली आहे. वृक्ष, फुलझाडे व फुले निसर्गाची एक देणगीच म्हणावी. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण कृत्रिम कितीही फुले जरी तयार केली तरी, कितीही रंग काढले, कितीही चित्र काढले तरी ज्या फुलांमधला रंग आहे, जे वृक्ष आहेत, फुलझाडे आहेत, ही एक निसर्गाची देणगीच म्हणावी लागेल. नाना रंगांनी व नाना सुवासाने म्हणजे वेगवेगळ्या रंगांनी वेगवेगळ्या सुवासाने सजलेली ही कुसुमे म्हणजेच फुले फुलपाखरे व भ्रमराबरोबर मानवालाही भुरळ घालतात. ज्याप्रमाणे भ्रमर फुलावर फिरत असतात, भुंगे आहे की नाही, भ्रमर म्हणजेच भुंगे, कुसुम म्हणजे फुले, हे समानार्थी शब्द तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो प्रश्नामध्ये विचारले जाऊ शकतात, लक्षात ठेवा. ओके, आणि म्हणून समानार्थी शब्द, विरोधार्थी शब्द हे तुम्ही पाठ ठेवले पाहिजेत. चला, भ्रमराबरोबरच मानवालाही भुरळ घालत असतात, म्हणजेच मानवसुद्धा त्या फुलां त्या सुगंधाचा चाहता असतो. यापैकीच एक सुगंधी व नाजूक फुलांनी नटलेला वृक्ष म्हणजे बकुळ. पहा, एक सुगंधी फूल आणि नाजूक फुलांनी एक नटलेला एक वृक्ष आहे, तो म्हणजेच बकुळ. सर्वांनाच माहीत आहे. बकुळ वृक्ष भारतात जवळपास सर्वत्र आढळतो. याचे खोड जाडसर, काळसर, राखाडी व चॉकलेटी रंगाचे असते. याचे जे खोड आहे ते आपण ते कसे असते, जाडसर असते, थोडेसे काळसर असते, काळसर राखाडी असते आणि चॉकलेटी रंगाचे असते. पाने गुळगुळीत व हिरव्या रंगाची असतात. फुले बारीक, नाजूक व सुगंधी असतात. बकुळीची फुले म्हणजे जणू चांदण्याच. विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न शब्द वाक्य काळजीपूर्वक वाचा. बकुळीची फुले म्हणजे जणू चांदण्याच, म्हणजे बकुळीची फुले ही चांदण्यासारखीच दिसतात, जणू चांदण्याच म्हणजे चांदण्यासारखेच असतात. त्यांचा एक मिनिट त्यांचा रंग फिकट तपकिरी असतो. रात्रभर फुले फुलत असतात आणि पहाटेच्या वेळी सडा टाकतात. थंडीतील मंद वाऱ्यात फुलांचा दरवळणारा सुगंध मन मोहून टाकतो. सकाळी सकाळी थंड हवा सुटते आणि या थंड वाऱ्यामध्ये, मंद वाऱ्यामध्ये फुलांचा दरवळ सुगंध जो मन मोहून टाकतो. बकुळीच्या फुलांचा उपयोग गजरे व माळा करण्यासाठी पण होतो. तसेच फुलांपासून सुगंधी अत्तरही बनते. या झाडाच्या फळातील बियांची लागवड करून रोपे तयार केली जातात. पहा, यावर प्रश्न विचारलेला आहे. या झाडाच्या फळातील ज्या बिया आहेत त्या बियाची लागवड केली जाते आणि मग नंतर रोपे तयार केले जातात. बकुळीचे लाकूड टणक व मजबूत असते, त्यामुळे ते दारे, अवजारे, फर्निचर, शोभेचे सामान बनवण्यासाठी सुद्धा वापरले जाते. रोगांवर औषध म्हणून या बकुळीच्या फुलांचे फळे, फुले आणि साली सुद्धा वापरल्या जातात. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने या बकुळीच्या फुलांचं महत्त्व, बकुळीच्या वृक्षाचं महत्त्व या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक एक, खालीलपैकी कोणत्या अर्थाचा समानार्थी शब्द उतार्यात आला नाही? पर्याय परिमळ, मिलिंद, मोहिनी, वर्षा. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे.
ओके, चला गिरे इमोजी टाकू नका. हर्षवर्धन, मल्लिका, श्रावणी, सेजल, मयूर, हर्षवर्धन, वैष्णवी डी म्हणत आहे. चला Vaishnavi, Nilesh Kare D, Rajnandini, Swara very good, Harshvardhan, चला तळेकर, प्रतीक्षा, समीक्षा, चला भुटकर, यश, आकांक्षा, वसुधा, ओके, पितळे, आदित्य डी म्हणत आहे, जागृती, सोहम, ओके, यश. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक चार म्हणत आहेत आणि अगदी ते बरोबर आहे, कारण विद्यार्थी मित्रांनो वर्षा म्हणजे पाऊस, पावसासंबंधी या ठिकाणी कुठलाच समानार्थी शब्द आला नाही. परिमळ म्हणजे सुगंध, मिलिंद म्हणजे भुंगा, भ्रमर, त्यानंतर मोहिनी म्हणजे म मन मोहून टाकणे. म्हणजे हे सर्व शब्द या स तिन्ही शब्दांना पर्याय शब्द आलेला आहे, परंतु वर्षा या शब्दाला समानार्थी शब्द आलेला नाही, म्हणून पर्याय क्रमांक चार हे उत्तर अगदी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक दोन तुमच्या समोर, बकुळीची फुले म्हणजे जणू चांदण्याच, याचा अर्थ पर्याय चांदण्या बकुळीच्या फुलासारखा दिसतात, बकुळीची फुले फक्त रात्रीच दिसतात, बकुळीची फुले चांदण्यासारखी चमकतात आणि डी बकुळीची फुले चांदण्यासारखी वाटतात. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. शुभांगी, ओके, लवटे, कामटे, ओके, पितळे, चला वसुधा, मल्लिका पर्याय क्रमांक ए, स्वरा, हर्षवर्धन, ओके, नविस्ता, अनुश्री, शुभश्री, साईप्रसाद, ऑप्शन नंबर दोन म्हणते सूर्यवंशी, मल्लिका, बरेच विद्यार्थी एक आणि दोन, रेणुका निलेश करे तीन, स्नेहित, स्नेहा, सोहम, समीक्षा पवार, ओके, चार म्हणत आहे, आदित्य चार म्हणत आहे, मयूर, स्नेहित, सेजल, प्रांजली चेके चार म्हणत आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण या ठिकाणी लगेच पाहणार आहोत. वेळ कमी आहे, सगळ्यांचे नाव वाचणं शक्य नाही. बकुळीची फुले म्हणजे जणू चांदण्याच, याचा अर्थ काय? चांदण्या बकुळीच्या फुलासारख्या दिसतात का? नाही. बकुळीची फुले फक्त रात्रीच दिसतात का? नाही. बकुळीची फुले चांदण्यासारखे चमकतात, चमकतात असा उल्लेख नाही. बकुळीची फुले चांदण्यासारखे वाटतात, जणू, जणू हा शब्द लक्षात ठेवा. आणि म्हणून योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक डी. पहा, अगदी छोटासा फरक पर्यायामध्ये आणि म्हणून आपण इथंच कन्फ्यूज होतो आणि आपलं उत्तर चुकतं. प्रश्न तिसरा पाहूया, बकुळबाबत असत्य विधान. चला विद्यार्थी मित्रांनो, लवकर लवकर संपूया, कारण आठ वाजता आपला नवीन बॅचसाठी विरु समानार्थी शब्दांवरचा लाईव्ह क्लास आहे. वेगवेगळ्या प्रकारचे समानार्थी शब्द आणि त्यांचा सराव आपण लाईव्ह क्लासमध्ये घेत आहोत. ओके, चला बकुळबाबत असत्य विधान. फुलांचा सुगंध मनमोहून टाकतो. बकुळीची फुले काटेरी असतात. बकुळीचे लाकूड टणक व मजबूत असते. बकुळीचे फुले बारीक व नाजूक असतात. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपल्याला टाईप करायचं आहे. ओके, हर्षवर्धन, श्रावणी, नय नयन, सोहम, हर्षवर्धन, श्रावणी. चला साबळे, श्वेता, Anushree, Shubhashree, okay, Vaishnavi Jadhav, very good, Soham, Vedika, Samiksha, Yash, Navista, Vedika, Vaishnavi, Shweta, very good बेटा. चला प्रांजली, ओके, खूप सारे विद्यार्थी योग्य उत्तरं देत आहेत. पाहूया बकुळबाबत असत्य विधान म्हणजे चुकीचे विधान कोणते आहे. पहा अगोदर बरोबर विधान कोणते आहे ते शोधूया, म्हणजे आपोआप चुकीचे विधान सापडेल. फुलांचा सुगंध मन मोहून टाकतो, होय. बकुळीची फुले काटेरी असतात का? नाही. बकुळीचे लाकूड टणक व मजबूत असते, होय. फुले बारीक व नाजूक असतात, होय. आणि म्हणून असत्य विधान कोणते आहे हो? पर्याय क्रमांक बी. पहा अशा पद्धतीने तुम्ही जर पर्याय शोधला तर उत्तर तुमचं अचूक येईल. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. प्रश्न चौथा तुमच्यासमोर विद्यार्थी मित्रांनो, बकुळीच्या फुलांचा, फळांचा व सालीचा कोणता उपयोग नाही? पर्याय अत्तर बनवणे, गजरे व माळा बनवणे, सतरंजा बनवण्यासाठी, रोगांवर औषध म्हणून. चला अगदी सोपा प्रश्न आहे, परंतु काळजीपूर्वक प्रश्न वाचणं आवश्यक आहे. चला आकांक्षा कामटे, ओके. चला विद्यार्थी मित्रांनो थोडंसं वेगाने उत्तर द्या. एकाही विद्यार्थ्याचं उत्तर आलं तर मी पुढे जाणार. Shravani, okay, Swara, Nayan, Harshvardhan, Rajnandini, Navistha, Snehit option number two म्हणतायत कोण? सूर्यवंशी, समीक्षा. चला Bhutkar, Patil, Aishwarya, Soham, Aditya, Dhawan, okay, very good बेटा, खूप छान. ज्या विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिलेलं आहे त्यांचे अभिनंदन. पाहूया योग्य उत्तर काय आहे. बकुळीच्या फुलांचा, फळांचा व सालीचा कोणता उपयोग नाही असं विचारलेलं आहे. आता उपयोग कोणकोणत्यासाठी आहे ते पाहूया. अत्तर बनवण्यासाठी उपयोग केला जातो, होय. गजरे व माळा बनवण्यासाठी पण केला जातो. सतरंजा बनवण्यासाठी नाही. औषध, रोगांवर औषध म्हणून होय. आणि म्हणून कोणता उपयोग नाही? पर्याय क्रमांक सी, सतरंजा बनवण्यासाठी या फुलांचा, फळांचा, सालीचा उपयोग केला जात नाही. पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, पाचवा प्रश्न पाहूया. बकुळीच्या झाडांची लागवड कशी होते? पर्याय ए काडावून, बी फुलांपासून, सी खुंटापासून आणि डी बियांच्या साहाय्याने. चला विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर निवडायचं आहे. शेवटचा प्रश्न आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल, मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका, कारण बरेच विद्यार्थी जॉईन असतात परंतु लाईक करायचं विसरतात. चला विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर पाहूया पटकन. चला महाराज, ओके, शिंदे, मयूर, मयू मयुरी, ओके, श्रावणी पर्याय क्रमांक चार. चला ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर आपण लगेच पाहूया. बकुळीच्या फुलां झाडांची लागवड कशी होते? काड्या लावून होते का? नाही. फुलापासून नाही. खुंटापासून नाही. बियांच्या साहाय्याने. त्या फळातील बिया लावल्या जातात, त्यापासून रोपे तयार केले जातात आणि नवीन झाड तयार केले जाते. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलेलं आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आपण दोन उतारे पाहिलेले आहेत. या दोन्ही उतार्यांचे स्पष्टीकरणाचं उत्तरं पाहिले असतील. हा उतारा आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, इतर विद्यार्थी मित्रांना शेअर करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. धन्यवाद. या ठिकाणी आपण थांबूया. Good bye, have a nice day. भेटूया आपण लगेच नवीन बॅचच्या लाईव्ह क्लास.